हाय फ्रेंड्स स्वप्ना खुशबू चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे फ्रेंड्स आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण उन्हामध्ये ताक पिण्याचे फायदे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा यंदा उन्हाची तीव्रता खूपच जास्त आहे उष्णतेच्या लाटांमुळे देशभरातील नागरिक घामाघूम झाले आहेत तसेच अनेकांना त्वचेच्या अनेक समस्यांना देखील सामोरे जावे लागत आहेत उन्हाळ्यात शरीर थंड ठेवण्यासाठी लोक वेगवेगळ्या फळांचे रस पितात तर काही जण घरगुती उपाय शोधतात तुम्हीही उष्णतेने हिरा असाल तर ताक नक्की प्या शरीराला अनेक आजारांपासून वाचवण्यास ताक उपयुक्त ठरते ताक दह्यापासून बनवले जाते यासाठी दही व्यवस्थित घुसळून घ्यावे लागते यानंतर त्याचे लोणी आणि ताक असे दोन भागात रूपांतर होते लोण्यापासून तूप बनवले जाते ताकाचे सेवन केले जाते उन्हाळ्यात ताक पिल्याने शरीराला खूप फायदे मिळतात ताक पिण्यासाठी अनेक जण त्यात जिरे पावडर किंवा जलजिरा घालून सेवन करतात यामुळे ताकाची ताकद वाढते आणि चवई छान लागते ताकामध्ये अब कई आणि के जीवनसत्वे असतात यामुळे उन्हाळ्यात शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतात ताज्या दह्यापासून बनवलेल्या ताकाचे सेवन करणे अधिक फायदेशीर मानले जाते या ताकामुळे पोट जड होणे फुगणे भूक न लागणे अपचन पोटात जळजळ या तक्रारी दूर होतात तसेच अन्न पचत नसेल तर भाजलेले जिरे काळी मिरी पावडर आणि सेंदव मीठ टाक ताकात टाकून त्याचे सेवन केल्यास खाल्लेले अन्न लवकर पचण्यास मदत होते ताक पिण्याचे अनेक फायदे आहेत ताक पिल्याने शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही उन्हाळ्यात भरपूर काम येतो त्यामुळे डिहायड्रेशनची समस्या उद्भवू शकते म्हणूनच डॉक्टरसुद्धा ताकाचे सेवन करण्याचा सल्ला देतात विशेषत उन्हाळ्यात त्यातून पाण्याची कमतरता भरून निघते ताकामध्ये पुरेसे कॅल्शियम असते त्यामुळे हाडे मजबूत होतात त्याचे नियमित सेवन केल्याने तुम्ही ऑस्टिओपोरोसिस नावाच्या आजारापासून दूर राहू शकतात ताक पिल्याने पचनक्रिया चांगली राहते हे प्रोबायोटिक्सने समृद्ध असते या प्रोबायोटिक्समुळे शरीरात आतड्यांच्या वाढीस प्रोत्साहन देते त्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढण्यासही मदत होते ताकाला ताका अमृतही म्हणतात पूर्वीचे लोक जेवणाच्या शेवटी ताक भात खात असत याचे कारण म्हणजे या आधी खाल्लेले सगळे जिन्नस पोटात गेल्यावर त्याचे व्यवस्थित पचन व्हावे आणि पोट शांत राहावे त्यासाठी आपण जेवणाचे साधे सोपे नियम पाळत नाही आणि आयुष्यभर बर जेवणाच्या बरोबरीने वेगवेगळ्या गोळ्यांचे सेवन करत राहतो यापेक्षा गरजेच्या गोष्टींना प्राधान्य दिले आणि त्याचा आहारात समावेश केला तर निरोगी आणि दीर्घायुष्याचे वरदान आपल्याला मिळू शकते म्हणून तर म्हणूनच तर ताकाला पृथ्वीवरचे अमृत म्हटले आहे उन्हाळ्यात जिरे पूड सोबत ताकाचे सेवन केल्याने पचनक्रिया व्यवस्थित राहते वजन कमी करण्यासाठी काळे मीठ मिसळून पिल्याने फायदा होतो रक्तदाब असल्यास गिलोय अमृतवल्ली चूर्ण ताकासोबत सेवन केले पाहिजे सकाळी आणि संध्याकाळ ताक पिल्याने स्मरणशक्ती वाढते असेही म्हटले जाते दह्यापासून ताक तयार होत असलं तरी दही आणि ताक याचे शरीरावर होणारे फायदे वेगवेगळे असतात ताक प्यायल्यामुळे शरीर हायड्रेट राहतं ज्यामुळे शरीराची पाण्याची पातळी संतुलित राहण्यास मदत होते उन्हाळ्यात शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्याचा हा एक चांगला मार्ग म्हणजे ताक पिणे होय एक ग्लास ताकात जिरे पावडर पुदिना कोथिंबीर आणि मीठ मिसळून प्यायल्यामुळे तुमची तहान लगेच भासते शिवाय बाहेरील उष्ण वातावरणामुळे शरीरात निर्माण झालेली उष्णता कमी होण्यास मदत होते तुम्ही ताकात एखादा बर्फाचा तुकडा टाकू शकता मात्र बर्फ न टाकताही ताक पिण्यामुळे तुमच्या शरीराला त्वरित थंडावा मिळू शकतो बाजारातील को, ड्रिंकपेक्षा हे नैसर्गिक पेय नियमित पिणे नियमितपणे पिण्यासाठी अतिशय उत्तम आहे ताक हे आरोग्याच्या दृष्टीने पौष्टिक आहे ताकात पोटॅशियम कॅल्शियम मॅग्नेशियम झिंक लोह फॉस्फरस इत्यादी खनिजे रायनोप्लेरीन व्हिटॅमिन फोलेट अ ब समूह ड व क ही जीवनसत्वे मुबलक प्रमाणात असतात ताक हे आंबट तुरड रसात्मक असून भूक वाढवणारे आहे थोडक्यात नियमित ताक पेल्याने मेध चरबी शरीराची जाळी कमी होते ताकाचा महत्त्वाचा गुण म्हणजे अजीर्णामुळे पोटात साठवलेला आमदोष कमी होतो ताक तयार करण्यासाठी वापरलेल्या विरजनात लॅक्टोबॅसिलस स्पेटोकोकस जीवाणू असतात त्यामुळे ताक शरीरासाठी जास्त फायदेमंद असते नियमितपणे ताकाचे सेवन केल्यास ॲसिडिटीचा त्रास कमी होतो शरीरातील रक्ताभिसरण क्रिया ताकामुळे व्यवस्थित होते